आप्पासाहेब नाईक पैसाफंड बँक हुपरी व लोकसेवक स्वर्गीय आ. बा. नाईक विश्वस्त निधी हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मेळावा आणि पीक प्रदर्शन. लोकसेवक आप्पासाहेब बळवंत नाईक यांच्या 44व्या पुण्यस्मरण तसेच स्वर्गीय एल. वाय. पाटील यांच्या 12व्या पुण्यस्मरण यांच्या संयुक्त पुण्यस्मृती स्मरण सोहळ्यानिमित्त भव्य शेतकरी मेळावा, पीक प्रदर्शन तसेच सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण, शेती इत्यादी क्षेत्रातील गुणवंत व्यक्तींचा व संस्थांना यांना गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा समारंभ दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी माननीय आमदार अमोल महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी सिल्वर बॉईज ग्रुप हुपरी यांच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे, असे बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी सांगितले. हा कार्यक्रम दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी यशवंत मंगल कार्यालय, यशवंतनगर, हुपरी येथे होणार असून सकाळी 8 वाजता कृषी प्रदर्शनाने कार्यक्रम सुरू होणार आहे व दुपारी 3:30 वाजता प्रमुख पाहुणे व अध्यक्ष व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत लोकसेवक आप्पासाहेब बळवंत नाईक विश्वस्त निधी पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. या पुरस्कार सोहळ्याचे विजेते आदर्श सहकारी संस्थाचा पुरस्कार वारणा सहकारी बँक लिमिटेड, वारणानगर व आदर्श समाजसेवा संस्था ज्येष्ठ नागरिक संघ हुपरी, तसेच आदर्श शेतकरी पुरस्कार श्री अभिनंदन अजितकुमार सौदत्ते, आदर्श कल्पक उद्योजक पुरस्कार श्री प्रतापराव रघुनाथ इंगळे, आदर्श शिक्षक पुरस्कार श्री प्रकाश अण्णासाहेब काशीद, तसेच विशेष वैद्यकीय सेवा पुरस्कार श्री डॉक्टर संदीप जनार्दन पाटील, तसेच 25 वर्षे सेवाकाल पूर्ण केलेले संस्थेचे सेवक म्हणून नाथाजी गणपती पाटील यांना दिले जाणार आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कार्यकारी संचालक शिवराज नाईक, ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत नाईक, उपाध्यक्ष विजयकुमार पाटील, बँकेचे सर्व संचालक, ट्रस्टचे सर्व विश्वस्त, अधिकारी वर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.